yawal शहरातील बोरावल गेट भागात एका कुटुंबाने साखरपुड्याचे आमंत्रण न दिल्याच्या कारणावरून सात जणांनी त्यांच्याशी वाद घातला होता, महिलेचा विनयभंग केला होता आणि पाच जणांना मारहाण केली होती. ही घटना दिनांक दोन जून रोजी घडली होती. या मारहाणीत गंभीर जखमी झालेल्या एका त्रेचाळीस वर्षीय इसमाचा बुधवार दिनांक तीस जुलै रोजी उपचारादरम्यान मृत्यू झाला. तेव्हा त्याचा मृतदेह yawal ग्रामीण रुग्णालयात आणण्यात आला व आता yawal पोलीस ठाण्यात या सात जणांविरुद्ध त्यांच्यावर दाखल गुन्ह्याच्या कलमेमध्ये खुनाची कलम वाढ करण्याची कारवाई दिनांक तीस जुलै बुधवार रोजी सायंकाळी पाच वाजता yawal पोलिसांकडून केली जात होती. yawal शहरात बोरावल गेट हा भाग आहे. या भागातील रहिवासी एका कुटुंबातील मुलीचा साखरपुडा कोरपावली तालुका yawal येथे पार पडला. या साखरपुड्याच्या कार्यक्रमात आमंत्रण दिले नाही या कारणावरून दिनांक दोन जून सोमवार रोजी रात्री आरिफ नजीर patel वय त्रेचाळीस यांना संशयित आरोपी मुसा मजीद patel, आरिफ उर्फ पप्पू मुसा patel, हुसेन मुसा patel, मीना मुसा patel, जावेद मुना patel, अनिसा जावेद patel व यास्मीन जावेद patel या सात जणांनी हातात लाकडी का लाठ्या काठ्या घेऊन त्यांच्या घरात बळजबरीने घुसून त्यांच्या डोक्यावर वार करून त्यांना जबर दुखापत केली होती. तसेच एका महिलेचा विनयभंग केला होता. या हाणामारीत सदर कुटुंबातील महिला पुरुष असे पाच जण जखमी झाले होते. तेव्हा गंभीर जखमी अवस्थेत एक त्रेचाळीस वर्षीय इसम ज्याचे नाव आरिफ patel आहे तो कोमात गेला होता. दरम्यान उपचार सुरू असताना बुधवार दिनांक तीस जुलै रोजी त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. तेव्हा या गुन्ह्यात आता कलमांमध्ये खुनाची वाढ केली जाणार आहे. मयत इसमावर yawal ग्रामीण रुग्णालयामध्ये वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रशांत जावळे यांनी शवविच्छेदन केले आहे. मृतदेह बुधवारी yawal ग्रामीण रुग्णालयात आणल्यानंतर या ठिकाणी समाज बांधवांनी रुग्णालयात गर्दी केली होती.
नमस्कार. शिक्षण म्हणजे फक्त वही पेन नव्हे, तर बुद्धीला सत्याकडे, भावनेला माणुसकीकडे व शरीराला श्रमाकडे नेण्याचा मार्ग म्हणजे शिक्षण. आणि असेच शिक्षण देणारी एकमेव शाळा म्हणजे Sardar Vallabhbhai Patel English medium school. आपल्या या स्कूलमध्ये इयत्ता नर्सरी ते दहावीच्या ॲडमिशन चालू झाल्या आहेत. एकोणीस वर्षांपासूनची असलेली विश्वसनीय शाळा, सर्व पालकवर्गाला परवडणारी माफक फी, तसेच मर्यादित विद्यार्थी संख्या, शाळेची स्वतंत्र व प्रशस्त इमारत, खेळण्यासाठी स्वतंत्र प्ले ग्राउंडची व्यवस्था, उपलब्ध स्कूल बस सेवा व पिण्यासाठी आरोचे शुद्ध पाणी, प्रत्येक वर्षी विज्ञान प्रदर्शनाचे आयोजन, इयत्ता नर्सरीच्या ॲडमिशन सोबतच शैक्षणिक साहित्यांचे मोफत वाटप. आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. तरी इच्छुक पालकांनी या नंबरवर आपला संपर्क साधावा. धन्यवाद.